रिपब्लिकन चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हातावरचे पोट असणारे गटाई कामगारांना लायसन्स आणि स्टॉल्स ठेवण्यास परवानगी देण्याबाबत पुणे महानगरपालिका हद्दीतील नगरपथ विक्रेते यांचे बायोमेट्रिक सर्वेक्षण करणे आणि जे लायसन्स प्रमाणधारक आहेत त्यांना बिल चालू करून देण्यात यावे, यासाठी बेमुदत आमरण उपोषण हे मंगळवार दिनांक 2/1/2024 वेळ सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात आले आहे. पुणे महानगरपालिकेच्या गेटवर हे आमरण उपोषण सुरू आहे. हे आमरण उपोषण रिपब्लिकन चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष संजीवभाऊ बनसोड करत आहेत. तिसरा दिवस असूनही कोणत्याही प्रकारे पुणे महानगरपालिकेच्या अधिकारी यांच्याशी चर्चा करण्यास किंवा यांचा मुद्दा काय आहे जाणून घेण्यास आलेले नाहीत.
वृत्तपत्राचे सामाजिक प्रसारमाध्यम PUNYA PRAHAR न्यूजमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण महानगरपालिका, पुणे महानगरपालिका या महानगरपालिकेच्या गेटवर आलेलो आहोत. रिपब्लिकन चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हातावरचे पोट करणारे गटाई कामगार यांना लायसन्स व स्टॉल देण्यास परवानगी देण्याबाबत पुणे महानगरपालिका हद्दीतील नगर पथविक्रेते यांचे बायोमेट्रिक सर्वेक्षण करणे व जे लायसन्स प्रमाणधारक आहेत त्यांना बिल चालू करून देण्यात यावे, यासाठी बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाच्या माध्यमातून रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजू बनसोड आपल्यासोबत आहेत आणि ह्या ज्या मागण्या महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे ते करत आहेत त्या मागण्या खरंच जनसामान्यांसाठी, कष्टकरी लोकांसाठी, जे चर्मकार समाजाचे बांधव आहेत, इतर दलित मागासवर्गीय.